दिपीशा कॅन्सर सेंटर आणि रिसर्च इन्स्टिटयूट उलवे तर्फे अनूवंशिक कॅन्सर विषयक जनजागृती. Raigad OV News. विविध रुग्ण, नागरिकांनी घेतला मोठ्या प्रमाणात लाभ. उरण, दिनांक 27, विठ्ठल ममताबादे. सध्या सर्वत्र मोठ्या प्रमाणात कॅन्सरच्या रुग्णांचे प्रमाण वाढले आहे. विविध कारणामुळे कॅन्सरच्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहेत. अनेकांना कॅन्सरच्या रोगाने ग्रासले आहे. सध्याच्या युगात कॅन्सर रोग झपाट्याने सर्वत्र वाढत आहे. त्या अनुषंगाने कॅन्सर रोगाविषयी जनजागृती करत त्यावर उपाययोजना कशा कराव्यात, कॅन्सर कशामुळे होतो, कॅन्सर होऊ नये म्हणून नेमकी कोणती काळजी घ्यावी, कॅन्सर झाल्यावर कोणती काळजी घ्यावी, कॅन्सर अनुवंशिक आहे काय, अनुवंशिक बदलामुळे कॅन्सर कसा होतो, फॅमिली सिंड्रोम कॅन्सर कसा होतो आदी विषयावर तज्ज्ञ डॉक्टर वर्गाने उपस्थितांना मार्गदर्शन केले. उलवे येथे आयोजित केलेल्या या कार्यक्रम प्रसंगी दिल्ली येथील कॅन्सर तज्ज्ञ डॉ अनुपमा घोष, डॉक्टर पाटील, डॉक्टर शीतल बिपाशा, दिपीशा कॅन्सर सेंटरच्या अध्यक्ष दीपाली गोडघाटे यांचे कॅन्सर विषयी मार्गदर्शन झाले. या कार्यक्रमासाठी साई संस्थानचे अध्यक्ष रविशेठ पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य पार्वती पाटील, शिरीष कडू, हरीश मोकल, पेशंट व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिराचा नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला.
मगाशी एकच मिनिट फक्त. मगाशी सगळ्यांची ओळख करून देताना सगळ्यांच्या व्यक्तिविशेषाबद्दल मी बोललो, पण माझ्या बहिणीबद्दल काहीच बोललो नाही. खरं सांगायचं तर जिल्हा परिषदेची सदस्य हा भाग अलाहिदा, पण एक उत्तम माऊली आणि येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याचा आदरातिथ्य करणारा एक व्यक्तिमत्व आणि सगळ्यांना मायेची ऊब देणारी माझी माऊली. तिचा जोरदार टाळ्या. Now I request Doctor Deepali Godghate, तुम्हाला विनंती आहे की आपण अनुपमाताई यांना सन्मानित करावं. मी रोशनी मॅडमला विनंती करेन की आपण रसिका मॅडमचं स्वागत करावं. आमचा मित्र या ठिकाणी शिवम सुद्धा आहे. शिवम हा मेडिकल मार्केटिंग क्षेत्रामध्ये, म्हणजे लाल पॅथ लॅबमध्ये मार्केटिंग क्षेत्रामध्ये तो काम करतो. त्याचंही कौतुक होणं फार गरजेचं आहे. रसिका मॅडम आणि शिवमभाई, तुम्हा दोघांचंही मनापासून मी स्वागत करतो आणि तुमचे आभार मानतो.
याचा अर्थ हे सगळं काही होत आहे, हे टाळण्यासाठी आपण नक्कीच उलवेकर म्हणून, आपण नवी मुंबईकर म्हणून नाही, नाही तर आपण एक भारतीय म्हणून प्रयत्न करू आणि ह्याच्यावर मात करण्याची नक्कीच आपण जी संधी मॅडमनी दिलेली आहे त्याचं सोनं करू. प्रत्येकाच्या घरात हा संदेश पोचला पाहिजे आणि पोचवणार याची आपण शपथ घेऊया आणि नंतरच आपण इथून निघूया, कारण आपल्याकडे मोबाईल आहे. जर लिंक आली किंवा मॅडमनी, आपल्या अनुपमा मॅडमनी जो सल्ला दिलेला आहे, रसिका मॅडमनी जो सल्ला दिलेला आहे, आपल्या घरच्या डॉक्टर म्हणून आपल्या दीपाली मॅडम यांनी सल्ला दिलेला आहे, तो लोकांपर्यंत जर ही लिंक आल्यानंतर लोकांपर्यंत पोहोचूया आणि घराघरात ह्याचा प्रसार प्रचार करूया. पुन्हा एकदा म्हणजे मी धन्यवाद मानतोय दिपीशा फाउंडेशनचं की आम्हाला हा सल्ला ऐकण्याचा संधी दिली. ही पुढची खुर्ची म्हणजे ही पाहुण्यांची खुर्ची असते, मला तिथंच बसायचं होतं, पण ही खुर्ची आणि आमचा सन्मान, अगदी उभयतांचा सन्मान केला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर हरीजी, तुम्ही या गोष्टी ऐकल्यानंतर लगेच थांबून ह्या गोष्टीला साथ दिली, त्याबद्दल तुमचं सुद्धा मनापासून धन्यवाद. आणि दिल्लीवरून स्पेशल आपल्यासाठी आलेल्या अनुपमा मॅडम यांचं आम्ही उलवेकर म्हणून, जो कि हम इधर के कुछ लगते लोगों का भला होना चाहिए, ये हमको लगता है. तो भला करने के लिए आप अगर दिल्ली से इधर आते हो तो आपका तहे दिल से शुक्रगुजार हम करना चाहते हैं. ऐसे ही आप हम लोगों को सेवा दीजिए और आम्ही उलवेकर म्हणून तुमचं मनापासून धन्यवाद. पटेल सर, अशीच सेवा तुमच्याकडून कायम होत राहो. दिपीशा फाउंडेशनचे एक एक मेंबर म्हणजे मॅडमचा प्रत्येक माणूस म्हणजे हजाराप्रमाणे आहे आणि तशा पद्धतीने ही काम करत असतात. ही मुलं फार चांगलं काम करतात, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतोय. जय हिंद.
विभागातल्या कॅन्सर पेशंटसाठी आली आहे, त्या माऊलीचं असं जोरदार कौतुक व्हायला पाहिजे की
मगाशी बोलताना राहून गेली ती म्हणजे आजकाल आपण बघतो लहान मुलांमध्ये सुद्धा कॅन्सरचं प्रमाण.
मॅडमनी आपल्याला खूप छान माहिती दिलेली आहे जेनेटिक काउन्सिलिंगबद्दल. अनुपमाजी, खूप धन्यवाद. सो माझं नाव रसिका, मी डॉक्टर लाल पॅथलॅबसाठी काम करते. सो मी कॅन्सर स्पेशालिस्ट डॉक्टर्सना भेटते. सो कॅन्सर हे दोन टाईपचे असतात. सॉलिड ट्युमर्स असतात, जसं ब्रेस्ट कॅन्सर झाला, प्रॉस्टेट कॅन्सर आहे, ओव्हेरियन कॅन्सर आहे, लंग कॅन्सर आहे. हे एक प्रकार झाला कॅन्सरचा. जसा दुसरा प्रकार आहे ल्युकेमिया, जो ब्लड कॅन्सर म्हणतो आपण इन जनरल लँग्वेज. सो त्या दोन्ही प्रकारच्या डॉक्टर्सना मी भेटते.
साऊंड.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.